तर साईंचा फार मोठा भक्त आहे. ज्या ज्यावेळेस वेळ मिळेल त्या त्यावेळेस येऊन साईंचा आशीर्वाद घेत असतो. हे नक्कीच आहे की या निवडणुकी अगोदर सुद्धा येऊन बाबांचं दर्शन घेतलं होतं आणि आजही मी आज निवडणूक झाल्यावर एवढं अभूतपूर्व प्रेम परळी वैद्यनाथ मतदारसंघातील जनतेने आणि महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीवर या ठिकाणी केलं. त्यामुळे स्वाभाविक आपल्या मनातली जी श्रद्धा असते त्या श्रद्धेपोटी आज बाबांचं दर्शन घेऊन आशीर्वाद मागितला आणि कायम जनसेवेची जी सेवा करण्यासाठी सामर्थ्य, बळ, सत्सद्विवेक, बुद्धी ह्या सगळ्या गोष्टी लागतात, तेच साईबाबांकडे या ठिकाणी मागितलं.
सकाळी तुम्ही
माझी आता जशी इथे जशी त्या देवेंद्र भाऊची भेट कायम होती, नेहमी होते. आज सहज काही एक दोन महत्वाचे अराजकीय विषय चर्चा करायची होती, ते बोललो. या बाबतीमध्ये सर्व वरिष्ठ नेते आमचे बसलेत. आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दादा चर्चेत आहेत, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत आणि भारतीय जनता पार्टी सुद्धा सर्व नेते त्या ठिकाणी चर्चा करत आहेत. त्यामुळं या बाबतीमध्ये महायुतीच्या सर्व नेत्यांनी एकत्रित मिळून जे काही निर्णय घेतील तो निर्णय सर्वांना मान्य असेल. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस लोकसभेत जिंकता त्यावेळेस तुम्हाला कोणी जिंकवलं तर जनतेने, ज्यावेळेस विधानसभेत तुम्ही हरता त्यावेळेस तुमची हार EVM मुळे झाली. असा जो काही भाबडेपणा चालला हे महाराष्ट्राच्या जनतेला कळून चुकलं. एखाद्या बूथवर 8 वाजेपर्यंत मतदान कसं चाललं तर त्या बूथवर जर मतदान मशीनवर 1400 त्या बूथवर 1500 असेल तर स्वाभाविक ती मशीन स्लो चालते आणि त्यात रांगा लागलेल्या असतात आणि जोपर्यंत ती शेवटचा माणूस रांगेतला संपत नाही तोपर्यंत त्याचं मतदान करून घेणं हे कायदा आहे. त्यामुळं याच्यात उशिरा मतदान कसं झालं, हेच कसं झालं याला बोलण्यात अर्थ नाही. पराभव मोठ्या मनानं मान्य करावा लागतो. जसं आम्ही लोकसभेच्या निवडणुकीनंतर मान्य केलं, आम्ही काही त्यावेळेस EVM BM बोललो नाही, मोठ्या मनानं आम्ही स्वीकारलं. त्याच्यानंतर परत जनसेवा केली, जनसेवेतून आज अभूतपूर्व यश महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने या ठिकाणी महायुतीला दिलं आणि ते यश जे दिलं गेलंय ते सुद्धा विरोधकांनी, महाविकास आघाडीच्या लोकांनी मोठ्या मनाने आम्हाला यश दिले, ते कबूल करावं. EVM मध्ये हे ते याला काय अर्थ नाही. आता हे कोण म्हणावं, काँग्रेसच्या नेत्यांनी त्यांची काय अवस्था झाली, ते कुठून कुठवर आले, त्यांनी आपली जी काही आहे ती पण ठेवली नाही, जी राहिलेली आज तेवढी तर राखावी. 29 तर सांगतायत, अरे आज काय तुम्हाला महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने धडा शिकवला त्या बाबतीत बोला ना.